नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
कुरळपमध्ये त्र्याहत्तर टक्के पार पडले मतदान. कोणाची जीत तर कोणाची हार कळणार चार जूनला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज पार पडले. यामध्ये वाळवा तालुक्यात सर्वत्र चुरशीने मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये कुरळपमध्ये एकूण पाच हजार आठशे चव्वेचाळीस मतदानापैकी चार हजार दोनशे बेचाळीस इतके मतदान पार पडले. या मतदारसंघात बहुरंगी लढत आहे, मात्र खरी लढत ही तिरंगी होती. मात्र कुरळपमध्ये खरी लढत ही महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर व शिंदे गटाचे उमेदवार माजी खासदार धैर्यशील माने यांच्यातच दिसून आली. येथे जयंत पाटील यांचे विश्वासू व राजारामबापू पाटील साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन पी आर पाटील यांच्यामुळे तालुक्याच्या राजकारणात कुरळप हे केंद्रबिंदू असल्याने कुरळपमधील मिळालेले लीड विजयी उमेदवारांसाठी महत्त्वाचे असते. यामुळे येथे धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील यांनी धैर्यशील माने यांच्या प्रचाराचे रान उठवले होते. तर राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील यांनी सुद्धा सत्यजित पाटील यांचा घरोघरी जाऊन प्रचार केला होता. यातच युवक्रांती पॅनलचे व पूर्वीचे शिवसेनेचे नेते सुभाष पाटील, अश्विन पाटील, लालासो पाटील, रवी पाटील, सतीश पाटील यांनी सत्यजित पाटील यांना पाठिंबा दिला होता. यामुळे येथे चुरशीने मतदान पार पडले. पण हे मतदान नेमके कोणाच्या पत्त्यावर पडले ते पाहण्यासाठी चार जूनची वाट पाहावी लागणार आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.